उतरू का?
सर नमस्कार, आज तुम्ही उंब्रजमध्ये आलात, नेमका विषय काय आहे?
उंब्रज प्राथमिक शाळा वर्गखोल्या दुरुस्तीचं जे काम आहे, उंब्रज देवस्थान ट्रस्ट, महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट आणि इमारत याची स्थळ पाहणी केली, त्यांची कागदपत्र पाहिली आणि त्याच्या संदर्भात जो काही निर्णय आहे, काम चालू करायचं का नाही याच्या संदर्भातले पाहणी करण्यासाठी आलो.
हद्द कोणाची? हद्द कोणाची? हद्द
ग्रामपंचायत उंब्रज.
मग वाद नेमका होतोय कशामुळे?
जागेवर ना.
ती जागा कोणाची?
आता तो शोधण्याचा विषय आहे
मग प्रथमदर्शनी काय लक्षामध्ये येते?
बरं का. तिथं शाळा इमारत यापूर्वीच्या अस्तित्वात आहे आणि तिची दुरुस्ती हा एवढा छोटासा विषय आहे. आणि जागेचा जो प्रश्न आहे तर तो जी कागदपत्र आहे त्याच्यावर काय आपल्याला योग्य तो निर्णय घेण्याचा आहे,
मग आडमुठे धोरण कोण करतंय?
त्याच्यावर नाही आपण बोलू शकत काय.
मग तुम्ही आज नेमके कशासाठी आलते?
काम स्थळ पाहणी
काय लक्षात आलं?
पाहिले, इमारतीचं काम चालू आहे, दुरुस्तीचं काम चालू आहे.
प्रथमदर्शनी कोणाचं बरोबर दिसतंय?
ते आता बघूया, त्याच्यावर निर्णय घेऊ. कमिटी आहे, 4 जण आहेत आम्ही, 4 जण बसून एकत्र निर्णय घेऊ.
साहेब, आता 2-3 दिवसापूर्वी पिंपरी पेंढार येथे पोल्ट्रीचा विषय गाजला. काय नेमकं प्रशासनाचं धोरण असणार आहे? आपण सर काय सांगाल?
प्रांत साहेबांकडे अहवाल दिलेला आहे, प्रांत साहेब योग्य तो निर्णय घेतील.
निर्णय कधी होईल, काय अपेक्षित?
अपेक्षा आता प्रांत साहेबांकडे आहे. आणि तत्पूर्वी आम्ही ग्रामपंचायत सांगितलं होतं, स्थानिक पातळीचा विषय आहे आणि प्रांतांना पत्रव्यवहार करा, तहसीलदारांना.
चला, thank you sir.
त्यांच्याकडनं थोडा डिले झाला, त्यामुळे तो विषय उशिराने थोडा सॉल्व्ह होतोय. काय हरकत नाही.
लवकरात लवकर द्या. आम्ही एक लेडीज आहे, तुम्ही एक लेडीज आहात.
अहो, मुलं किती आजारी पण पडले.
त्याच्यावरून नक्कीच त्याच्यावर तुम्ही विचार कराल अशी अपेक्षा ठेवते.
हो, काय म्हटलं मॅडम? काय मॅडम, काय बोललेच नाही का?
लवकरात लवकर विचार करून.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.